दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरुर ग्रामपंचायतीच्या वतीने प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरुर ग्रामपंचायतीच्या वतीने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी बरुर ग्रामपंचायत सदस्य रेहमान कुडले सावकार यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. तदनंतर बरुर गावच्या विद्यमान महिला सरपंच सौ शोभाताई टेळे यांनी ध्वजारोहण केले. यावेळी गावचे उपसरपंच तम्माराया मकणापुरे, मल्लिकार्जुन नंद्राळे, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर गंगाधर विटकर, सदाशिव कांबळे, सुनीता ख्याडे, पद्मावती चौगुले, रेणुका भासगी, वसीमा बाळगे, रेणुका रगटे, ग्रामसेवक परीट, तलाठी शेखर शेडाळ, धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत डोमनाळे, आशा वर्कर, सर्व आरोग्य सेविका, महिला बचत गटाच्या सी आर पी, बरुर ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी, शिक्षकवृंद, सर्व अंगणवाडी सेविका उपस्थित होते. दरम्यान प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून बरुर गावातील समाज मंदिरासमोरील नव्यानेच तयार करण्यात आलेल्या ध्वजकट्ट्याचे पूजन करण्याचा मान बरुर गावच्या महिला सरपंच सौ शोभाताई टेळे यांना मिळाला. यावेळी बरुर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.